नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, मी आज तुमच्यासोबत एक छान अशी बर्फीची रेसिपी शेअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि माझ्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता ती बर्फी बनवण्यासाठी मी घेतलेली आहे इथे द्राक्ष. द्राक्षाची मागची साईड असती ती मी थोडीशी कट करून घेतलेली आहे सर्व द्राक्षांची. ते द्राक्ष स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे आणि त्यानंतर आता ते मिक्सरच्या भांड्यात मी घालत आहे. तर सर्व द्राक्ष मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर काय करायचं आहे, त्यात थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी घालून मग व्यवस्थित त्याचं आपल्याला पूर्ण असं मिक्सरच्या भांड्यात ते बारीक असे दळून घ्यायचे. पाणी घातल्याने काय होतं, पटकन ते बारीक होता आणि मग आपलं जो आपण ज्यावेळेस ते गाळू त्यावेळेस ते पटकन गाळलं जाईल. तर तुम्ही बघू शकता आता मी पूर्ण जे आहे पाणी ते गाळून घेतलेलं आहे अशा प्रकारे. तर व्यवस्थित तुम्ही बघू शकता आपलं पूर्ण आहे. तर त्यानंतर काय घेतलेलं आहे, मी वाटीने ते मोजून घेणार आहे की किती पाणी भरणार आहे. तर मी वाटीने पहिले मोजून घेतलेलं आहे. तर कमीत कमी माझ्या त्या पाण्याने 2 वाट्या भरलेल्या आहेत, ठीक आहे. तर काय करायचं आहे, ते पाणी ज्यावेळेस आपण मोजून झालं, तुम्ही कोणत्याही साहाय्याने कशी छोटी मोठी वाटी तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्या वाटीने तुम्ही मोजून घ्या. आता जितकं आपलं पाणी असेल त्याच्याने मी कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. म्हणजे 2 वाट्या पाणी होतं म्हणून मी 1 वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलं. तुम्हाला कमी हवं असेल, कमी वाटत असेल तर तुम्ही कमी घेतलं तरी चालेल कॉर्नफ्लॉवर, काही हरकत नाही. खूप छान होते तशी पण वडी, तुम्ही तसंही करू शकता. त्यानंतर मी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे ते, त्यात एक पण अशी गठुळी वगैरे काही राहिली नाही पाहिजेत. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि तुम्ही बघू शकता कुठेही गठुळी वगैरे राहिली नाही, तुम्ही हातानेही मिक्स करू शकता, काही नाही. आता काय करायचं आहे, आपण ते शिजवण्याआधी आपण काय करणार आहोत, आपण ज्या ताटात वडी लावणार आहोत त्या ताटाला आपण थोडंसं साजूक तूप लावून घेणार आहोत, ठीक आहे. त्यानंतर मी थोडंसं साजूक तूप घातलेलं आहे सर्व साईडला लावायचं, जेणेकरून ज्यावेळेस आपण वडी कट करू ती इझिली अशी निघालेली पाहिजे. त्याच्यामुळे आपण मी त्याच्यात थोडंसं साजूक तूप लावून घेतलेलं आहे. पूर्ण असं सर्व साईडला मी साजूक तूप चोळून घेतलेलं आहे. त्यानंतर मी थोडे काजू बदामचा असा बारीक चुरा करून घेतलेला आहे, तो मी त्या ताटात टाकत आहे. तर तुम्ही इथं हे स्किप केलं तरी चालेल, तुम्ही वरतून असं काजू बदाम डिरेक्टली असे पूर्ण असे लावले त्या बर्फीला तरी चालेल, तुमच्या आवडीनुसार. तुम्ही इथं खोबऱ्याचं पण किस टाकू शकता, तेही खूप छान लागतं. एकदम बारीक किस जो येतो ना खोबऱ्याचा तो पण टाकू शकता. तर त्यानंतर काय करायचं आहे, मी त्या पाण्यामध्ये थोडासा ग्रीन कलर, म्हणजे माझ्याकडे होता ग्रीन कलर पण तो जास्त नव्हता, थोडाच होता, त्याच्यामुळे माझं तो बर्फी जी अशी थोडी पोपटी कलरची झाली. पण तुमच्याकडे ग्रीन कलर जास्त असेल थोडं जास्त टाका, अशी एकदम ग्रीन कलरची डार्क ग्रीन कलरची बर्फी खूप छान लागते. पण नसेल कलर तर स्किप केला तरी चालेल, काही हरकत नाही. त्यानंतर मी कढईमध्ये तापत ठेवली ती कढई आणि त्याच्यामध्ये पूर्ण जे आहे ते बॅटर ते पूर्ण ओतून घेतलेलं आहे. आणि गॅस एकदम मीडियम साईज म्हणजे एकदम कमी ठेवायचा आहे आणि कंटिन्युअसली ते आपण हलवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी कंटिन्युअस ते हलवू राहिले, आपल्याला ते पूर्ण असं घट्ट बनवायचं आहे. तर आपण काय करणार आहोत, त्याच्यामध्ये थोडंसं साजूक तूप घालणार आहोत. तर थोडंसं म्हणजे अगदी 1 चमच आपण साजूक तूप घालायचं आहे. नसेल तर काही हरकत नाही, पण असेल तर नक्की टाका, त्याने खूप छान चव लागते, मस्त लागते ती वडी. त्याच्यानंतर आपण व्यवस्थित परत मिक्स करत राहायचं. तुम्ही बघू शकता कॉर्नफ्लॉवरने ते पूर्ण आता घट्ट असं व्हायला लागलेलं आहे. आणि कढईला पण लागतं, त्याच्यामुळे कंटिन्युअस ते हलवत राहायचं आहे. मध्ये कुठेही आपला हात असा सोडायचा नाही, व्यवस्थित ते कंटिन्युअस हलवत राहायचं. आता माझ्याकडे 2 वाटी जे पाणी होतं म्हणून मी 1 वाटी साखर घेते. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही थोडी जास्त टाकले तरी चालेल, किंवा द्राक्षे जे आहे ते थोडे आंबट असतील तर तुम्ही थोडी साखर जास्त टाकली तरी चालेल. त्यानंतर मी थोडंसं पाणीही घातलेलं आहे आणि परत असं व्यवस्थित ते मिक्स करत कंटिन्युअस हलवत राहायचं. तुम्ही बघू शकता कंटिन्युअसली माझा हात चालू आहे. अशाच प्रकारे तुम्हालाही करत राहायचं आहे, व्यवस्थित असं हलवत हलवत राहायचं आहे. ज्यावेळेस आपलं बॅटर पूर्ण असं घट्ट होईल हलवून हलवून, त्यावेळेस तुम्ही बघू शकता कशी कन्सिस्टन्सी झालेली आहे, एकदम घट्ट अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. ठीक आहे, त्यानंतर काय करायचं आहे, ज्यावेळेस आपलं हे पूर्ण असं बॅटर घट्ट होईल तर आपण आता चेक करायचं आपलं बॅटर परफेक्ट झालं आहे की नाही, आपल्याला चेक करायचं आहे. मग त्यासाठी काय करायचं आहे, आपण ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. गठुळ्या असेल तर पूर्णपणे मोडून घ्यायचे आहे, गठुळी एक पण राहता कामा नये. त्याच्यावर गठुळी वगैरे जी असेल ती अशी चम्मचच्या साहाय्याने अशी मोडून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे त्या मोडून घेत आहे. अशाच प्रकारे आपलं पूर्ण असं प्लेन असं याचं बॅटर तयार करायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता एकदम घट्टही झालेलं आहे आपलं बॅटर आणि कुठेही अशी गठुळी पण नाही राहिलेली, सर्व गठुळ्या ह्या एकदम क्लिअर झालेल्या आहे आणि एकदम बॅटर प्लेन झालेलं आहे. आता मी काय करणार आहे, एक प्लेट घेतली, त्यात एक थोडंसं बॅटर टाकून बघितलं तर त्याने काय आपलं प्लेट कानी केलं तर ते बॅटर जर इकडे तिकडे कुठेही जात नसेल तर याचा अर्थ आपलं बॅटर पूर्ण तयार आहे. आणि बोटांनी पण चेक केलं तर पूर्ण चिकट झालेलं आहे. तर समजून घ्यायचं आपलं पूर्ण बॅटर व्यवस्थित शिजलेलं आहे आणि एकदम व्यवस्थित त्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती एकदम परफेक्ट झालेली आहे. त्यानंतर मी गॅस बंद केला, कढई खाली घेतलेली आहे. आता आपण त्या ताटाला सर्व लावून ठेवलेलं होतं काजू बदामचे ते तूप वगैरे काजू बदामचे असे बारीक काप लावून ठेवले, त्याच्यामध्ये सगळं बॅटर आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर मी सर्व टाकलेलं आहे आणि व्यवस्थित चम्मचच्या साहाय्याने सर्व साईडला ते पसरून एकसारखं लेवल ती करून घेत आहे. तुम्ही बघू शकता तुम्ही अशाच प्रकारे करायचं, जेणेकरून काही बर्फी आपल्या सर्व एकसारख्या पडतील आणि एकदम व्यवस्थित होतील. तर मी चम्मचच्या साहाय्याने सर्व एकसारख्या केलेलं आहे, तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित असं प्लेन अशी ती आपली बर्फी होण्यासाठी एकदम प्लेन चम्मचच्या साहाय्याने एकदम प्लेन करून घ्यायचं आहे. कुठं कमी कुठं जास्त असं ठेवायचं नाही, व्यवस्थित प्लेन ते करून घ्यायचं आहे. खूप छान लागते बर्फी, तुम्ही पण घरी नक्की करून पहा. आणि मी इथे द्राक्षांची केली आहे, तुम्ही दुसऱ्या कोणत्याही फळाची करू शकता. यावर तुम्ही थोडंसं केशर टाकलेलं आहे, तुम्ही स्किप केलं तरी चालेल. आणि मस्त असं केशर टाकल्यानंतर आपल्याला 4-5 तासांसाठी ते फ्रीजमध्ये स्टोअर करायचं आहे. ज्यावेळेस ते थंड होईल त्यावेळेस त्याच्या बर्फ्या खूप छान पडतील. तुम्ही नक्की एकदा करून बघा ही बर्फी. असं कधी जास्त फळं असेल तुमच्या घरात तर तुम्ही त्या फळांपासून अशी बर्फी बनवली, म्हणजे संत्री, मोसंबी असेल त्यापासून तुम्ही बनवू शकता. त्यानंतर टरबूज असं त्यापासून तुम्ही अशी बर्फी बनवू शकता. आणि नक्की करून बघा ही बर्फी खूप छान लागते. दुकानमध्ये ही बर्फी खूप महाग मिळते, पण तुम्ही घरी खूप कमी याच्यामध्ये ती बनवू शकता. तर नक्की मला तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मला व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की मला सांगा की तुम्हाला ही बर्फी कशी वाटली, नक्की मला कमेंट करून कळवा. ठीक आहे, आता तुम्ही बघू शकता वड्या ज्या आहेत त्या एकदम परफेक्ट पडलेल्या आहेत. म्हणजे थोडा कलर कमी पडल्यामुळे तो त्याचा कलर थोडा फेंट आला आणि त्याच्यामुळे काजू बदाम आपण बारीक चुरमा करून टाकलेला होता तो एवढा दिसत नाही, पण काही हरकत नाही. कडक कलर जर डार्क असता तर सर्व असं दिसलं असं. तुम्ही डिरेक्टली काजू बदाम एक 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 पीस लावलं तरी चालेल, तसंही खूप छान वाटतं, छान दिसतं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याला शोभा सुशोभित करू शकता त्या बर्फीला. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला नक्की घरी करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ही बर्फी आवडली की नाही. ठीक आहे, तर बघू शकता आपले बर्फीचं टेक्स्चर वगैरे खूप छान झालेलं आहे, एकदम परफेक्ट अशी बर्फी झालेली आहे. नक्की घरी एकदा ट्राय करून बघा. Thank you.